स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे वनरक्षक कृषी सहाय्यक आरोग्यसेवक P S I S T I इत्यादीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी National Means Merit cum Scholarship ही आठवी इयत्तेची अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. या परीक्षेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असे हे प्रश्न आहेत. प्रश्न आहे सतरा पॉईंट तीन कंसाचा वर्ग वजा सात पॉईंट तीन कंसाचा वर्ग छेद सतरा पॉईंट तीन अधिक सात पॉईंट तीन बरोबर प्रश्नचिन्ह. हे पर्याय आहेत. या ठिकाणी ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा वापर या ठिकाणी केलेला आहे. सतरा पॉईंट तीन वर्ग वजा सात पॉईंट तीन वर्ग छेद सतरा पॉईंट तीन अधिक सात पॉईंट तीन. ए वर्ग वजा बी वर्गाचा विस्तार आहे पहिल्या कंसात त्या दोघांची बेरीज म्हणजे ए अधिक बी, दुसऱ्या कंसात त्या दोघांची वजाबाकी. सतरा पॉईंट तीन कंसाचा वर्ग वजा सात पॉईंट तीन कंसाचा वर्ग म्हणजे पहिल्या कंसात सात पॉईंट तीन अधिक सात पॉईंट सतरा पॉईंट तीन अधिक सात पॉईंट तीन, दुसऱ्या कंसात त्यांचीच वजाबाकी सतरा पॉईंट तीन वजा सात पॉईंट तीन भागिले छेद आहे सतरा पॉईंट तीन अधिक सात पॉईंट तीन. हा कंसाला कंस गेला. सतरामधून सात गेले दहा उरले, तीन तीन गेले शून्य, म्हणजे दहा या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. अचूक पर्याय आपला पहिला आहे. ओके. त्यानंतर पाच एक्सचा चौथा वजा चार एक्स घन अधिक एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक पाच दिलेल्या बहुपदीची कोटी हवी आहे. दिलेल्या बहुपदीची कोटी म्हणजे या बहुपदीतील चलाचा सर्वात मोठा घात. सर्वात मोठा घात या ठिकाणी चारच आहे, त्यामुळे अचूक पर्याय नंबर दोन या ठिकाणी कोटी या बहुपदीची चार आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळात जीवा ए बीची लांबी चोवीस सेमी असून ती वर्तुळ केंद्रापासून पाच सेमी अंतरावर आहे, तर वर्तुळाची त्रिज्या काढा. हे पर्याय आहेत. या ठिकाणी वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो हा गुणधर्म अत्यंत महत्त्वाचा आहे. साहजिकच या ठिकाणी जीवा ए बीची लांबी चोवीस आहे. ओ एम हा जीवा ए बीवर टाकलेला लंब ए बीचे दोन भाग करतो. ए एम आणि एम बी चोवीसच्या निमपट असणार आहेत, बारा असणार आहेत. त्यामुळे त्रिकोण ओ एम बी या काटकोन त्रिकोणात ओ बी जी त्रिज्या काढायला सांगितलेली आहे तो कर्ण आहे. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग म्हणजे ओ बी वर्ग बरोबर पाच वर्ग आणि एम बी बारा आहे, पाच वर्ग अधिक बारा वर्ग पाच वर्ग पंचवीस, बारा वर्ग एकशे चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस आणि पंचवीस एकशे एकोणसत्तर आणि एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ तेरा आहे. त्यामुळं आपल्याला ओ बी तेरा मिळाले. ओ बी वर्ग एकशे एकोणसत्तर, ओ बी वर्गाचं वर्गमूळ ओ बी आणि या ठिकाणी एकशे एकोणसत्तरचं तेरा. अचूक पर्याय नंबर दोन आहे तेरा सेमी. पाच बारा तेरा हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. या अनुषंगानं सुद्धा चटकन या ठिकाणी आपण पर्याय निवडू शकतोय. पर्याय नंबर दोन तेरा सेमी वर्तुळाची त्रिज्या. ओके. एका त्रिकोणाकृती भूखंडाच्या बाजू तेरा मीटर, चौदा मीटर आणि पंधरा मीटर आहेत, तर त्याचे क्षेत्रफळ किती? या ठिकाणी याचं क्षेत्रफळ काढण्यासाठी हिरोच्या सूत्राचा वापर केलेला आहे. प्रथमतः या हिरोच्या सूत्रासाठी या त्रिकोणाची भूखंडाच्या त्रिकोणाकृती भूखंडाची अर्धपरिमिती काढायची. म्हणजे परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज आणि अर्धपरिमिती म्हणजे पूर्ण परिमिती भागिले दोन. तेरा चौदा पंधरा, तेरा अधिक चौदा अधिक पंधरा भागिले दोन, पाच आणि चार नऊ तीन बारा दोन हाच्याला एक, एक दोन तीन हाचे एक चार, बेचाळीस भागिले दोन एकवीस मीटर ही अर्धपरिमिती झाली. हिरोचं सूत्र आहे भूखंडाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी वर्गमुळात अर्धपरिमिती एकवीस आहे. एकवीसमधून एकवीस गुणिले पुढं तीन कंस येणार आहेत, ते कोणते? वर्गमुळात क्षेत्रफळ मिळणार आहे. पाठीमागं त्रिकोणाकृती भूखंडाचं क्षेत्रफळ असा शब्द आहे, बरोबर. वर्गमुळात एकवीस म्हणजे अर्धपरिमिती. पहिला कंस एकवीस वजा पहिली बाजू त्रिकोणाकृती भूखंडाची तेरा, एकवीसमधून तेरा वजा करायची. दुसरी बाजू एकवीसमधून चौदा वजा करायची. तिसरी बाजू एकवीसमधून पंधरा वजा करायची, म्हणजे तिसरा कंस. ओके. वर्गमुळात ही एकवीस, एकवीसमधून तेरा गेले उरले आठ गुणिले एकवीसमधून चौदा गेले उरले सात आणि एकवीसमधून पंधरा गेले उरले सहा. या ठिकाणी एकवीस म्हणजे सात त्रिके एकवीस, या ठिकाणी आठ तसे ठेवूया, सात ही तसंच आणि सहा म्हणजे तीन दोन्ही सहा. पहा दोन वेळा सात आहे, सात गुणिले सात, तीन दोन वेळा आहे ते जवळ घ्यायचे आणि आठ दोन्ही सोळा. ओके. वर्गमूळ काढताना दोन सात बदल एक सात, दोन तीन बदल एक तीन, सोळाच वर्गमूळ चार, सात त्रिके एकवीस चौक चौऱ्याऐंशी किंवा चार त्रिकोण बारा, बारा साती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी ह्या त्रिकोणी भूखंडाकृतीचं क्षेत्रफळ आहे. अचूक पर्याय नंबर दोन आहे. ओके.
एका समभुज चौकोनाचे कर्ण सोळा सेमी व बारा सेमी आहेत, तर त्या समभुज चौकोनाचे समभुज चौकोनाची परिमिती किती? कोणत्याही भौमितिक आकृतीची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. हा समभुज चौकोन आहे. समभुज चौकोनाचे कर्ण सोळा आणि बारा सेमी आहेत, त्यावरून आपल्याला बाजू काढली पाहिजे आणि बाजू काढल्यानंतर समभुज चौकोनाच्या चारी बाजू समान असतात, त्या बाजूची चौपट म्हणजे परिमिती आपण करू किंवा त्या बाजू बाजू जी आलेली आहे चार वेळा त्याची बेरीज म्हणजे परिमिती, सर्व बाजूंची बेरीज म्हणजे चार बाजू असतात. आता समभुज चौकोनाचा महत्त्वाचा गुणधर्म, समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. या समभुज चौकोनाचा एक कर्ण सोळा आहे, त्यामुळं तो दुभागल्यामुळं आठ आठ झाला. दुसरा कर्ण बारा आहे, सहा सहा झाला. त्यामुळे ए बी सी डी हा समभुज चौकोन आहे. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. एक दोन तीन चार त्रिकोण तयार झाले, ते काटकोन त्रिकोण आहेत. आणि या ठिकाणी सर्व ज सर्व त्रिकोण एकरूप आहेत. कुठलाही त्रिकोण विचारात घ्या, काटकोन त्रिकोण आहे. जरी आपण हा ठिकाण समजा छे कर्णाचा छेदनबिंदू एम समजला तर त्रिकोण ए एम बी हा जरी विचारात घेतला तर ए एम समभुज चौकोनाची ही प्रत्येक जी बाजू आहे आता इथं प्रत्येक या त्रिकोणाचा तो कर्ण आहे, बाजू म्हणजे कर्ण आहे. त्यामुळे पायथागोरसचं त्रिकोण, पायथागोरसचं प्रमेय आपण वापरू शकतोय. काटकोन त्रिकोण ए एम बी या पायथ काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग म्हणजे ए बी वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे आठचा वर्ग अधिक सहाचा वर्ग, आठचा वर्ग छत्तीस आणि या ठिकाणी सहाचा वर्ग, आठचा वर्ग चौसष्ट अधिक सहाचा वर्ग छत्तीस, चौसष्ट आणि छत्तीस शंभर मिळालेला आहे. शंभर म्हणजे ए बी वर्ग. ओके, ए बी वर्गाचं वर्गमूळ ए बी आणि शंभरचं वर्गमूळ दहा, म्हणजे या समभुज चौकोनाची बाजू दहा आलेली आहे. आणि मग दहा चारी बाजूंची बेरीज दहा अधिक दहा अधिक दहा चाळीस किंवा दहा गुणिले चार दहा चौक चाळीस, अशा पद्धतीनं अचूक पर्याय चाळीस सेमी समभुज चौकोनाची परिमिती नंबर चार. ओके, प्रश्न आहे विस्तार सूत्रावरचा. एक्स वर्ग वजा पंचवीस दुसऱ्या कंसात एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा त्रेसष्ट छेद एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पंचेचाळीस दुसऱ्या कंसात एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा पस्तीस बरोबर किती? एक्स वर्ग एक्स वर्ग वजा पंचवीस म्हणजेच या ठिकाणी पहिल्या कंसात एक्स अधिक पाच त्याच्या अवयव ए वर्ग वजा बी वर्ग पहिल्या कंसात त्या दोघांची बेरीज एक्स अधिक पाच दुसऱ्या कंसात त्या दोघांची वजाबाकी.
या ठिकाणी त्रेसष्टचे अवयव मधल्या पदाची सांगड घालायचे. सात नव्वे त्रेसष्ट, सात आणि नऊचा गुणाकार त्रेसष्ट, एकाला चिन्ह वजा दिलं पाहिजे. सात नव्वे नऊला अधिक आणि सातला वजा, एक्स वजा सात आणि एक्स अधिक नऊ हे एक्स वजा सात एक्स अधिक नऊ हे एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा त्रेसष्टचे अवयव आहेत. ओके, अधिक नऊ वजा सात अधिक दोन छेद इथं पंचेचाळीस आहे. पंचेचाळीसचे अवयव चारची सांगड घालण्यासाठी नववा पाचा पंचेचाळीस, मधल्या पदात चिन्ह मोठ्याला एक्स अधिक नऊ एक्स नववा पाचा पंचेचाळीस एक्स वजा पाच अधिक नऊ वजा पाच अधिक चार आणि अधिक नऊ गुणिले वजा पाच वजा पंचेचाळीस. अशाच पद्धतीनं पस्तीसचे अवयव साता पाचा पस्तीस एक्स वजा सात एक्स अधिक पाच वजा सात गुणिले अधिक पाच वजा पस्तीस वजा सात अधिक पाच वजा दोन, एक्स वजा सातला एक्स सात गेले, एक्स वजा पाचला एक्स वजा पाच गेले, एक्स अधिक नऊला एक्स अधिक नऊ गेले, एक्स अधिक पाचला एक्स अधिक पाच गेले, सर्व कंस गेलेत. म्हणजेच त्याच संख्येनं त्याच संख्येला भागल्यानंतर भागाकार एक येतो. त्यामुळे याचा जो अचूक पर्याय आहे तो एक नंबर तीन आहे. असे प्रश्न विचारपूर्वक अचूक सोडवा, म्हणजे अचूक पर्याय निवडला जाईल, स्पर्धा यशस्वी होईल. धन्यवाद मित्रांनो.